नमस्कार मंडळी, मायबोली मराठी News या आपल्या चॅनलमध्ये आपणा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला एक साधी गोष्ट सांगणार आहे, पण त्या अगोदर मी तुम्हाला एक प्रश्न विचारू इच्छिते. तुमच्या स्वयंपाकघरातील एक लहान पिवळा लिंबू तुमची अस्वस्थता, तुमची तुटलेली झोप आणि तुमचा थकवा इतक्या सहजपणे दूर करू शकतो की तुम्हाला आश्चर्य वाटेल. याचा तुम्ही कधी विचार केला आहे का? तुम्ही कदाचित विचार करत असाल की लिंबू तुम्हाला झोपेमध्ये कशी मदत करू शकतो. मंडळी, काळजीपूर्वक ऐका. दैनंदिन व्यवहारामध्ये मला असे अनेक वृद्ध लोक भेटतात जे महिनोमहिने शांत झोपू शकले नाहीत. काही जण दर 2 तासांनी लघवी करण्यासाठी उठतात, काही अस्वस्थतेने उठतात आणि काही जण सकाळी थकल्यासारखे जागे होतात. एकदा नाशिकचे रहिवासी आहेत 72 वर्षांचे विजू काका, आणि ते माझ्याकडे आले. ते म्हणाले की डॉक्टर, झोप माझ्यावर उलटली आहे असं मला दिसतं. मला रात्री 3 वेळा लघवी करण्यासाठी उठावं लागतं. सकाळी उठताच माझं संपूर्ण शरीर जड वाटतं. त्यांच्या चेहऱ्यावर थकवा स्पष्ट दिसत होता. त्याचप्रमाणे 68 वर्षीय सुशीला काकू आहेत, ज्यांना चिंता आणि अस्वस्थतेमुळे झोपच यायची नाही. त्यांना रात्री त्यांचं हृदय धडधडत असल्याचं जाणवलं आणि त्यांचं मन शांत होत नव्हतं. त्यांनी औषधही घेतले पण त्यांना आराम मिळाला नाही. मग एके दिवशी विजू काका आणि काकू जी दोघांनाही एक अतिशय सोपा आणि नैसर्गिक उपाय मी सांगितला. एक उपाय ज्यासाठी औषधं किंवा महागड्या कोणत्याही गोष्टीची आवश्यकता नाही. फक्त लिंबू. झोपण्यापूर्वी विशिष्ट पद्धतीने योग्य वेळी आणि योग्य प्रमाणामध्ये लिंबू सेवन केल्याने शरीरामध्ये असे बदल होतात जे तुमच्या झोपेसाठी आश्चर्यकारक काम करू शकतात. तुम्हाला हे ऐकून आश्चर्य वाटेल की फक्त 7 दिवसांमध्ये त्यांच्या रात्री बदलू लागल्या. विजू काका जे आहे ते म्हणाले की मला रात्री फक्त एकदाच उठावं लागतं आणि तेही थकवा जाणवत नाही, जणू माझं शरीर शांत झालं आहे. आणि त्या काकू ज्या आहेत त्या म्हणाल्या की मी माझ्या झोपेत खोलवर जात आहे, मन कमी धावतं, चिंता कमी होते. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की लिंबूमध्ये इतकं खास काय आहे, ते शरीराला शांत कसं करतं आणि ते मानसिक थकवा कसं दूर करतं, ते रात्री वारंवार लघवी का कमी करतं आणि त्याचा झोपेशी काय संबंध आहे. मी या व्हिडिओमध्ये हे सर्व तपशीलवार तुम्हाला समजावून सांगणार आहे. पण त्याआधी मी तुम्हाला एक छोटासा प्रश्न विचारू इच्छिते की तुम्ही देखील रात्री अनेक वेळा जागे होता का? झोपताना तुमचे पाय जड वाटतात का? तुम्हाला गरम वाटतं का? किंवा तुमचं हृदय धडधडतं का? किंवा तुम्हाला रात्री लवकर झोप येत नाही का? आणि तुमचं मन विचारांनी भरलेलं राहतं का? जर तुम्हाला यापैकी कोणतीही समस्या असेल तर हा व्हिडिओ खास आणि खास तुमच्यासाठी आहे. वृद्धांमध्ये झोप न येण्याच्या सर्वात मोठ्या कारणांवरती लिंबूचा उल्लेखनीय परिणाम होतो. कमकुवत नसा, पाण्याचं असंतुलन, रात्रीच्या वेळी वाढलेली आम्लता, शरीरामध्ये जळजळ आणि वयानुसार बदलणारे हार्मोनल संतुलन.
पण योग्य पद्धतीने, योग्य वेळी आणि योग्य प्रमाणामध्ये घेतल्यासच. चुकीच्या पद्धतीने घेतल्यास ते झोपेत व्यत्यय आणू शकतं आणि तुमचं पोट देखील खराब करू शकतं. मंडळी, जेव्हा मी म्हणते की लिंबू तुमच्या रात्रीच्या झोपेचे रूपांतर करू शकते, तेव्हा माझा अर्थ असा नाही की तुम्ही ते फक्त पिळून प्या आणि सर्व काही ठीक होईल. नाही, पद्धत ही गुरुकिल्ली आहे आणि या व्हिडिओमध्ये मी ती खरी पद्धत तुम्हाला सांगणार आहे. माझ्या वृद्ध रुग्णांना मी लिहून दिलेली पद्धत, ज्याचे परिणाम मी स्वतःच्या डोळ्यांनी पाहिले आहेत आणि ज्याने हजारो लोकांना झोप सुधारताना मी पाहिलं आहे. लिंबू शरीराला का शांत करतं ते मी स्पष्ट करत असताना माझ्यासोबत राहा. ते मानसिक थकवा कसा दूर करतं, ते रात्रीच्या वेळी लघवी कशी कमी करतं आणि त्याच्या झोपेशी काय संबंध आहे, हा उपाय किती सोपा आणि प्रभावी आहे हे तुम्हाला स्वतः अनुभवायला मिळेल. मंडळी, चला हळूहळू तुमच्या रात्री शांत, खोल आणि आनंददायी बनवण्याच्या दिशेने पुढे जाऊया, जसे ते पूर्वी होत्या किंवा कदाचित त्याहूनही अधिक चांगल्या. मंडळी, मी तुम्हाला या संपूर्ण समस्येच्या मुळाशी घेऊन जाते. बरेच लोक असं मानतात की रात्री वारंवार लघवी होणं हे फक्त जास्त पाणी पिण्यामुळे होतं, पण सत्य गोष्ट ही आहे, खरं कारण बहुतेकदा आपल्या शरीरातील उष्णता, कमकुवत नसा, वयानुसार मूत्राशयाचे नियंत्रण बदलतं आणि पोटामध्ये आम्लता हे आहे. जेव्हा हे चारही घटक एकत्र येतात, जरी तुम्ही रात्री थोडंसं पाणी प्यायले तरी तुम्ही वारंवार लघवी करता, ज्यामुळे झोपेचा त्रास होतो, शरीर थकतं आणि सकाळी उठल्यावर तुम्हाला असं वाटतं की तुम्ही पूर्ण रात्रच काढली नाही. आता विजू काकांची सुद्धा अशी समस्या होती. ते म्हणायचे की मी संध्याकाळी 6 नंतर खूप कमी पाणी पितो, तरीही मला रात्री 2 किंवा 3 वेळा उठावं लागतं. जेव्हा मी त्यांना संपूर्ण माहिती ऐकली त्यांची, तेव्हा मला जाणवलं की त्यांच्या मूत्राशयामध्ये जळजळ होते. थोडीशी भरलेली पाणी लगेचच एक सिग्नल पाठवते. शरीर असं सूचित करतं की तुम्ही लघवी करण्यासाठी उठलं पाहिजे, अन्यथा अस्वस्थता येईल. वयानुसार ही स्थिती खूपच सामान्य होते. कधीकधी ते मज्जातंतूच्या कमकुवतपणामुळे, कधीकधी पोटाच्या उष्णतेमुळे आणि कधीकधी रात्रीच्या वेळी शरीरात वाढलेल्या ताणामुळे होते. हे सर्व घटक समस्या वाढवतात. आता तुम्ही विचार करत असाल की लिंबू याबद्दल काय करू शकतं. ही सर्वात मनोरंजक गोष्ट आहे जी मी तुम्हाला खोलवर समजून घ्यायची आहे. लिंबूमध्ये एक विशेष थंडावा देणारा प्रभाव आहे जो शरीरातील अंतर्गत उष्णता कमी करतो, पोटातील आम्ल संतुलित करतो आणि नसासुद्धा शांत करतो. म्हणूनच रात्री योग्य पद्धतीने लिंबू सेवन केल्याने लघवी करण्याची इच्छा हळूहळू कमी होऊ शकते. ते आराम देण्यास सुरुवात करतं आणि रात्री शरीर शांत स्थितीमध्ये येऊ लागतं. पण मी येथे योग्य मार्गाने सांगितलं, हे सर्वात मोठं रहस्य आहे. कारण जर लिंबू चुकीच्या पद्धतीने घेतलं गेलं, जसं की रिकाम्या पोटी, जास्त प्रमाणामध्ये किंवा चुकीच्या वेळी, तर त्याचे प्रतिकूल परिणाम होऊ शकतात. त्यामुळे पोटात जळजळ वाढू शकते, निद्रानाश वाढू शकतो आणि लघवीच्या समस्या देखील वाढू शकतात. म्हणूनच मी नेहमी रुग्णांना एक अतिशय सोपी पद्धत, वैज्ञानिक पद्धत समजावून सांगते. प्रथम मी तुम्हाला त्या काकूंच्या अनुभवाबद्दल सांगते. त्या म्हणायच्या, मला रात्री झोप येत नाही, अस्वस्थ वाटतं आणि मी झोपेतच माझं हृदय धडधडू लागतं. ही अस्वस्थता फक्त मानसिक नव्हती, ती तिच्या पोटातील आम्लता आणि तिच्या शरीरामध्ये जमा झालेल्या ताणाशी देखील संबंधित होती. जेव्हा शरीराचं अंतर्गत वातावरण गरम आणि असंतुलित असतं, तेव्हा मेंदूला आराम देणारे हार्मोन्स योग्यरित्या कार्य करत नाही. मन सक्रिय राहतं, विचार चालू राहतात आणि झोप येण्यास जास्त वेळही लागतो. अशा परिस्थितीमध्ये लिंबू त्याच्या नैसर्गिक थंडावा आणि सौम्य सुगंधी गुणधर्मांसह पोट शांत करतं. हे पचन संस्थेतील ताण कमी करतं आणि शरीराला झोपेसाठी तयार करतं. जेव्हा मी ते कोमट पाण्यासोबत आणि विशिष्ट वेळी कमी प्रमाणामध्ये घेण्याचा सल्ला काकूंना दिला, तेव्हा सुरुवातीला त्यांनी त्यावर विश्वासच ठेवला नाही. त्यांनी विचारलं, एवढ्या साध्या गोष्टीमुळे माझी जुनी समस्या दूर होईल का? पण मंडळी, जेव्हा शरीराला जे कमी आहे ते मिळतं, तेव्हा त्याचा परिणाम चमत्कारिक वाटतो. फक्त 5 दिवसांमध्ये त्या काकूंना फरक दिसू लागला. त्यांनी सांगितलं, आता माझं मन रात्री कमी धडधडतं, कमी भीती मला वाटते, मला लवकर झोप येते आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मी रात्री फक्त एकदाच लघवीला उठते. मंडळी, मी तुम्हाला सांगू इच्छिते की ही जादू नाही आहे, तर आपल्या शरीराच्या नैसर्गिक प्रवृत्तीनुसार तयार केलेले उपाय आहेत. कधीकधी आपण औषधांमध्ये उपाय शोधतो, परंतु खरा उपाय आपल्या आहारामध्ये आणि दैनंदिन दिनचर्येमध्ये लहान बदल करण्यात आहे. लिंबू केवळ शरीराला ताजंतवानं करत नाही, तर त्याचं संतुलन देखील सुधारतं. ज्याप्रमाणे घरामध्ये खूप उष्णता असताना पंखा चालवल्याने त्वरित आराम मिळतो, त्याचप्रमाणे लिंबू अंतर्गत उष्णता आणि असंतुलन शांत करते. आणि जेव्हा अंतर्गत उष्णता कमी होते, तेव्हा रात्री मूत्राशयावरील दाब देखील कमी होतो, ज्यामुळे नैसर्गिकरित्या कमी वेळा लघवी होते. मुंबईतील माझ्या वृद्ध रुग्णांमध्ये ही सर्वात सामान्य समस्या आहे. रात्री झोप न येणं, सकाळी जास्त थकवा येणं. बरेच जण म्हणतात, डॉक्टर, मी रात्री झोपतो पण झोप खोलवर येत नाही. तर काही जण म्हणतात, मी 2 तासांनी उठतो आणि नंतर मला झोपच लागत नाही. आणि बहुतेक म्हणतात की मला दिवसा बरं वाटतं, पण रात्री मी माझ्या लघवीवर नियंत्रण ठेवू शकत नाही. या सर्व समस्यांमध्ये एक समान धागा आहे. शरीरात असंतुलित ऊर्जा, नसांमध्ये ताण आणि पचनक्रियेतील उष्णता. लिंबूमध्ये तिन्ही गोष्टी सोप्या पद्धतीने संतुलित करण्याची क्षमता आहे. मी अनेकदा रुग्णांना विचारते, तुम्हाला कधी लिंबू पाणी पिताना हलकेपणा जाणवला आहे का? हे का? कारण लिंबाचा शांत प्रभाव असतो. त्याचा आपल्या पोटावरती, नसा आणि मूत्राशयावरती सौम्य, थंड आणि संतुलित प्रभाव पडतो. त्याचबरोबर हा परिणाम रात्री गाढ झोप आणि लघवीच्या समस्या कमी करण्यास हातभार लावतो. पण मंडळी, लक्षात ठेवा की लिंबू फक्त तेव्हाच तुमचा मित्र बनतो जेव्हा ते तुमचे शरीर सर्वोत्तम शोषून घेतं.
तेव्हा घेतलं जातं, म्हणजे वेळेवरती. वेळ आणि पद्धत ही त्याची शक्ती आहे. चुकीची पद्धत, चुकीची वेळ, चुकीचा डोस हे सर्व या उपायाला अप्रभावी किंवा हानिकारक देखील बनवू शकतात. आता या व्हिडिओच्या पुढील भागामध्ये मी सर्वात महत्त्वाचे रहस्य उलगडणार आहे. रात्री लिंबू कसं घ्यावं, किती प्रमाणामध्ये, कोणत्या वेळी घ्यावं आणि ते कोणी सावधगिरीने वापरावं. फक्त तयार रहा, खरी प्रक्रिया सुरू होणार आहे. मंडळी, आता तुम्ही ज्या टप्प्याची वाट पाहत आहात त्या टप्प्यावर आपण पोहोचत आहोत. कारण जेव्हा जेव्हा मी माझ्या रुग्णांना निद्रानाश आणि रात्रीच्या लघवीच्या समस्यांसाठी लिंबू उपाय समजावून सांगते, तेव्हा ते पहिला प्रश्न विचारतात की डॉक्टर, ते कसं घ्यावं, किती घ्यावं आणि कधी घ्यावं. प्रामाणिकपणे सांगायचं तर या उपायाची खरी शक्ती या क्रमामध्ये आहे: वेळ, डोस आणि पद्धत. जर यापैकी एकही गोष्ट चुकली तर फायदे खूप कमी होतात. पण जर तिन्ही गोष्टी योग्यरित्या केल्या तर लिंबू एक नैसर्गिक, सुरक्षित आणि खोलवर प्रभावी उपाय बनतं. तर मंडळी, मी ते माझ्या वृद्ध रुग्णांना जसं समजावून सांगते तसंच तुम्हाला देखील समजावून सांगणार आहे, जेणेकरून तुम्ही ते तुमच्या स्वतःच्या आयुष्यात सहजपणे स्वीकारू शकतात. प्रथम वेळेबद्दल बोलूया. झोपायच्या आधी थोडंसं लिंबू घ्यावं, पण तेवढं लवकर घ्यावं जेणेकरून त्याचा पोटावरती होणारा परिणाम हा सौम्य होईल आणि शरीराला आराम मिळू शकेल. जर कोणी ते खूप उशिरा घेतलं, जसं की अगदी झोपायच्या 5 ते 10 मिनिटे आधी, तर त्यामुळे पोट बिघडू शकतं आणि झोप येण्यास उशीर लागू शकतो. पण जर तुम्ही तेच लिंबू वेळेवर झोपायच्या सुमारे 30 ते 40 मिनिटे अगोदर घेतलं तर ते शरीराला आरामदायी स्थितीमध्ये ढकलू लागेल. पोटाचा ताण कमी होतो, मज्जातंतूचा ताण कमी होतो आणि मूत्राशयावरील दाब हळूहळू कमी होतो. आता प्रमाणाबद्दल बोलूया. लोक सहसा असं मानतात की जास्त लिंबू जास्त फायदेशीर ठरेल, परंतु हे खरं नाही. लिंबू हा एक शक्तिशाली नैसर्गिक पदार्थ आहे आणि त्याची थोडीशी मात्रा देखील शरीराला आवश्यक सिग्नल पाठवते. म्हणूनच मी माझ्या रुग्णांना सांगते की रात्री फक्त अर्धा लिंबू पुरेसा आहे. फक्त अर्धा लिंबू शरीराला सौम्य थंडावा देतो, मेंदूतील उष्णता कमी करतो आणि मूत्राशय शांत करतो. जास्त प्रमाणात सेवन केल्याने पोटदुखी, गॅस आणि त्यामुळे अस्वस्थता येऊ शकते. तिसरं म्हणजे ही पद्धत सर्वात महत्त्वाची आहे. लिंबू थेट पाण्यात पिळून पिल्याने देखील मदत होऊ शकते, परंतु त्याच्या विशिष्ट पद्धतीने सेवन करण्या इतका खोल परिणाम होत नाही. मी माझ्या रुग्णांना एक अतिशय सोपी पण अत्यंत प्रभावी पद्धत सांगते. त्यांना एक ग्लास कोमट पाणी घ्यावं लागेल, खूप गरम नाही, थोडंसं कोमट. नंतर अर्ध्या लिंबाचा रस घाला. जर एखाद्याला जास्त आंबट वाटलं तर ते पाण्याचं प्रमाण वाढवू शकतात. आता हे मिश्रण हळूहळू प्या, लहान घोट घेत. पिण्याची ही पद्धत शरीराला शांत करते. हळूहळू पिण्याने लिंबू पोटात लगेच परिणाम करत नाही, तर ते हळूहळू पसरतं. या मंद विस्ताराच्या नसांवर शांत परिणाम होतो. आणि मंडळी, जेव्हा शरीर आतून थंड होतं तेव्हा मूत्राशयाला रात्री आवश्यक असलेली विश्रांती मिळते, ज्यामुळे वारंवार लघवी होण्याची समस्या हळूहळू कमी होते. मी या पद्धतीमुळे अनेक वृद्ध लोकांमध्ये झोप इतकी सुधारली आहे की रात्री फक्त एकदाच उठतात किंवा कधीकधी अजिबातच उठत नाही.
आता मी तुम्हाला आणखी एक उदाहरण सांगते, ते म्हणजे 80 वर्षांच्या शर्मा काकू आहेत. खूप कमकुवत झाल्या होत्या त्या आणि त्यांना रात्री 3 ते 4 वेळा जाग यायची. त्या म्हणाल्या की माझ्या वयामध्ये झोप आधीच मर्यादित आहे, पण रात्री सतत जागणं थकवणार आहे. तर मी त्यांना ही पद्धत सुचवली. पहिल्या दिवशी काहीच फरक पडला नाही, दुसऱ्या दिवशी थोडा आराम मिळाला, तिसऱ्या दिवशी झोप पूर्वीपेक्षा जास्त खोल झाली आणि आठवड्याच्या अखेरीस त्या म्हणाल्या की मला आता रात्री उठावंच लागत नाही. त्यांच्या आवाजातील आनंदाने हे दाखवून दिलं होतं की एक छोटासा बदलही एखाद्या वृद्ध व्यक्तीच्या संपूर्ण आयुष्यामध्ये किती मोठा फरक करू शकतो. आता मंडळी, आणखी एक महत्त्वाची गोष्ट, लिंबू केवळ पोट आणि मूत्राशय शांत करत नाही, तर मानसिक ताण देखील कमी करतं. रात्री लिंबू खाल्ल्याने शरीरात एक प्रकारची नैसर्गिक शांती येते. ही शांती औषधासारखी नाही, तर ही शांती पूर्णपणे नैसर्गिक असते. जसं चेहऱ्याला स्पर्श करून त्याला शांत करणारी सौम्य वारा, त्याचप्रमाणे लिंबू शरीरातील उष्णता आणि आम्लता कमी करतं, एक शांत आणि सुखदायक वातावरण निर्माण करतं. पण या उपायाचा सर्वात सुंदर भाग म्हणजे तो सवयीचा नाही, उलट तो हळूहळू तुमच्या शरीराला त्याच्या नैसर्गिक झोपेच्या पद्धती परत मिळवण्यास मदत करतो. झोप खोल होते, लघवी नियंत्रित होते आणि जागं झाल्यावर तुम्हाला हलकं वाटतं. पण मंडळी, हे सर्व तेव्हाच शक्य आहे जेव्हा लिंबू करू शकतं. मी तुम्हाला लिंबू निर्धारित क्रमाने घेतलं जातं. घाई, चुकीची मात्रा किंवा मग चुकीची वेळ या उपायाला रद्द करू शकते. मी तुम्हाला ही सवय नाही तर रात्रीच्या वेळी एक लहान शांत करणारा विधी मानू इच्छिते, जो तुम्हाला झोपेसाठी तयार करतो. आता पुढील भागात मी हे स्पष्ट करणार आहे की कोणत्या लोकांनी सावधगिरी बाळगली पाहिजे, कोणत्या परिस्थितीमध्ये लिंबूचं सेवन कमी करावं आणि कोणते पूर्णपणे टाळावं. तुमची रात्रीची झोप मजबूत करण्यासाठी लिंबूसह कोणतीही साधी दिनचर्या सर्वोत्तम काम करते, हे देखील तुम्हाला मी सांगेन. मंडळी, आता आपण त्या भागाकडे आलो आहोत जो तुमच्या सर्वांसाठी अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण प्रत्येक शरीर वेगळं असतं, प्रत्येक वय वेगळं असतं आणि प्रत्येक व्यक्तीची स्थिती देखील वेगळी असते. म्हणूनच मी माझ्या रुग्णांना नेहमी सांगते की कोणताही नैसर्गिक उपाय वापरताना ते कोणी सावधगिरीने घ्यावं, त्यांच्यासाठी कोणता डोस योग्य आहे आणि कोणी ते टाळावं हे जाणून घेणं तितकंच महत्त्वाचं आहे. लिंबू जितकं फायदेशीर आहे तितकंच ते शक्तिशाली आहे आणि शक्तिशाली पदार्थांचा वापर सुज्ञपणे करणं नेहमीच चांगलं असतं. सर्वात प्रथम मी तुम्हाला एक मुद्दा सांगते जे लोक सहसा दुर्लक्ष करतात. बऱ्याचदा वृद्ध लोक विचार करतात की डॉक्टर, लिंबू हे रोजचं फळ आहे, ते काय नुकसान करू शकतं का? पण सत्य हे आहे, लिंबू तुमच्या शरीराच्या स्वभावावर, तुमच्या औषधांवर, तुमच्या पचनावर आणि तुमच्या वयावर वेगवेगळे परिणाम करू शकतं. म्हणूनच हे समजून घेणं महत्त्वाचं आहे की ते काळजी न करता कोण घेऊ शकतं आणि ते मर्यादित प्रमाणामध्ये कोणी वापरावं. आता मंडळी, रुग्णांच्या अनुभवांवरून मी तुम्हाला असं सांगेन की कोणी सावधगिरी बाळगली पाहिजे? जर एखाद्याला जास्त आम्लता, पोटामध्ये जळजळ किंवा गॅस असेल तर त्यांनी खूप कमी प्रमाणामध्ये सुरुवात करावी. अशा रुग्णांसाठी जास्त लिंबू काही अस्वस्थता निर्माण करू शकतं. मी अनेकदा अशा रुग्णांना अर्ध्याऐवजी फक्त 1/4 लिंबू घेण्याचा आणि थोडंसं अधिक पाणी घालण्याचा सल्ला देते. हळूहळू शरीराची सवय झाल्यावर डोसमध्ये थोडेसे बदल करा. आता अशा लोकांबद्दल बोलूया की ज्यांनी हा उपाय अजिबातच केला नाही पाहिजे, म्हणजे टाळला पाहिजे. जर एखाद्याला पोटामध्ये अल्सर असेल किंवा डॉक्टरांनी आंबट पदार्थ टाळण्याचा सल्ला दिला असेल तर त्यांनी हा उपाय करू नये. त्याचप्रमाणे जर एखाद्याला मूत्रपिंडाच्या गंभीर समस्या असतील आणि डॉक्टरांनी त्यांना कोणतेही आम्लयुक्त पदार्थ टाळण्याचा सल्ला दिला असेल तर त्यांनी ते टाळावं. तथापि असे प्रकार दुर्मिळ आहेत. बहुतेक वृद्ध लोक हा उपाय सुरक्षितपणे वापरू शकतात. एकमेव महत्त्वाची गोष्ट म्हणजे योग्य डोस आणि वेळेची काळजी घेणं. आता मी माझ्या रुग्णांचा अनुभव सांगते. एक रुग्ण आहेत 75 वर्षांचे आणि ते मुंबईमध्ये राहतात आणि जेव्हा ते पहिल्यांदा माझ्याकडे आले तेव्हा त्यांना गॅस आणि आम्लतेचा त्रास इतका होता की त्यांना रात्री झोप येत नव्हती. ते म्हणायचे की डॉक्टर, माझ्या नेहमी मी जे काहीही खाल्लं तरी माझ्या छातीत जळजळ होते, मला झोप येत नाही. त्यांची समस्या ऐकल्यानंतर मला कळलं की मला त्यांना खूप कमी प्रमाणामध्ये लिंबू द्यावं लागणार आहे. तर मी त्यांना दररोज लिंबू घेण्याचा सल्ला दिला. त्यांनी एक लिंबूमधलं फक्त पाव भाग जो आहे ते लिंबू आणि जास्त पाणी घेण्याचा सल्ला मी त्यांना दिला. सुरुवातीला तिला थोडंसं बदल जाणवले, पण चौथ्या दिवसानंतर ते पोट शांत झालं आणि त्यांनी सांगितलं की आता जळजळ लक्षणीयरित्या कमी झाली आहे आणि लवकर झोपसुद्धा येते. योग्य दृष्टिकोन प्रत्येक व्यक्तीसाठी वेगवेगळे फायदे देऊ शकतो. मंडळी, मी तुम्हाला आणखी एक गोष्ट सांगू इच्छिते जी वृद्धांसाठी अत्यंत महत्त्वाची आहे. लिंबू फक्त पोटावर परिणाम करत नाही, ते नसा आणि मनालाही आराम देतं आणि म्हणूनच रात्री योग्य वेळी ते घेतल्याने अस्वस्थता, रात्री जाग येणं आणि अगदी सौम्य चिंता देखील कमी होऊ शकते. तथापि जर एखाद्या वृद्धाला रात्री खूप कमकुवत आणि थकवा जाणवत असेल तर त्यांनी लिंबूसह हलके आणि सहज पचणारे अन्न खावे. रिकाम्या पोटी लिंबू खाल्ल्याने अशा लोकांमध्ये अशक्तपणा वाढवू शकतो. आता अशा दिनचर्येबद्दल बोलूया जे लिंबूसह एकत्रित केल्याने तुमची रात्र अविश्वसनीयपणे शांत होऊ शकते. मी माझ्या रुग्णांना नेहमी सांगते की झोपण्यापूर्वी शरीराला शांत होण्यासाठी सिग्नलची आवश्यकता असते. सूर्यास्तानंतर पक्षी त्यांच्या घरट्यात परततात, त्याचप्रमाणे आपलं शरीर रात्री शांततेची आस धरतं. पण आजची दैनंदिन दिनचर्या, ताणतणाव, जबाबदाऱ्या आणि वृद्धत्व या सर्वांमुळे हा नैसर्गिक संकेत जो आहे तो कमकुवत होत आहे. म्हणूनच मी वृद्धांना एक अतिशय सोपी दिनचर्या सुचवते. झोपण्यापूर्वी 1 तास मोबाईल फोन, मोठा आवाज किंवा टेलिव्हिजन टाळा. प्रकाश मंद ठेवा. 2 ते 3 मिनिटे खोल श्वास घ्या आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हळूहळू लिंबू पाणी प्या. ही प्रक्रिया मेंदूला सांगते की विश्रांती घेण्याची वेळ आली आहे. लिंबू पोट शांत करतं, कोमट पाणी नसा आराम देतं आणि खोल श्वास घेतल्याने मानसिक थकवा कमी होतो. जर दररोज या 3 पायऱ्या पाळल्या तर झोपेपूर्वी झोप पूर्वीसारखी परत येईल, हळूहळू ताण न येता आणि चिडचिड न होता. आता मी तुम्हाला एका 78 वर्षीय ताईंची कहाणी सांगते. तिची रात्रीची अस्वस्थता इतकी तीव्र झाली होती की तिला झोपायला 1 ते 2 तास लागत होते. ती टॉस करत असे आणि वळत असे आणि सकाळी थकून उठत असे. मी तिला ही दिनचर्या स्वीकारण्याचा सल्ला दिला. मंद प्रकाश, खोल श्वास आणि लिंबू पाणी. एकदा म्हणजे आठवड्यानंतरच तिच्या आवाजामध्ये काहीतरी हरवलेलं सापडल्याचा आनंद होता. ती म्हणाली की आता माझी झोप इतकी गोड आणि गाढ झाली आहे की मला सकाळी हलकं वाटतं. रात्रीच्या वेळी लघवी होणंही कमी झालं आहे. मंडळी, तुम्हाला हे समजलं असेल की लिंबू हे फक्त एक फळ नाही आहे, तर ते तुमच्या रात्रीचा साथीदार असू शकतं. ते शरीराला शांत करतं, मूत्राशय संतुलित करतं, मनाला आराम देतं आणि नैसर्गिक झोपेला प्रोत्साहन देतं. पण पुढच्या भागात मी तुम्हाला या संपूर्ण व्हिडिओच्या सर्वात सुंदर भाग सांगणार आहे. वयानुसार झोप का बिघडते, त्याची खरी कारणे कोणती आहेत आणि लिंबू त्या घटकांवर कसा परिणाम करतो. जसजसं आपण वयस्कर होतो तसतसं शरीरामध्ये अनेक बदल होतात जे आपल्या झोपेवर थेट परिणाम करतात. आपण बाहेरून कितीही सामान्य दिसत असलो तरीसुद्धा वयानुसार शरीरातील अनेक प्रक्रिया मंदावू लागतात. म्हणूनच 35 किंवा 40 वर्षाच्या वयानंतर लोकांना अचानक असं वाटू लागतं की त्यांची झोप आता पूर्वीसारखी राहिलेली नाही. कधीकधी ते मध्यरात्री जागे होतात, कधीकधी कितीही थकले तरी मन शांत होत नाही. कधीकधी असं वाटतं की झोप फक्त पृष्ठभागावरच घिरट्या घालत आहे, कधीही खोलवर पोहोचत नाही. पण हे का घडतं हा प्रश्न अनेकदा अस्पष्ट राहतो. वय वाढत असताना शरीराची मेलाटोनिन तयार करण्याची क्षमता सुरुवातीला कमी होते. मेलाटोनिन हा हार्मोन आपल्या झोपेच्या किंवा जागे होण्याच्या चक्रांचे नियमन करणारा हार्मोन आहे. तारुण्यात हा हार्मोन बहुतेकदा जास्त प्रमाणामध्ये तयार होतो, ज्यामुळे लोक सहजपणे गाढ झोपेत जाऊ शकतात. परंतु वय वाढत असताना त्याची पातळी खूप कमी होते, ज्यामुळे झोप हलकी, विस्कळीत आणि अस्थिर होते. म्हणूनच बरेच लोक रात्री 3 किंवा 4 वेळा जागे होतात आणि पुन्हा झोपण्यासाठी संघर्ष करतात. आणखी एक प्रमुख घटक म्हणजे शरीराची ताण सहनशीलता. वय वाढत असताना आपली मज्जासंस्था कमी मजबूत होते. लहान गोष्टी देखील मनात जागा घेतात आणि आपण झोपत असताना ते विचार आपल्या भोवती फिरू लागतात. कौटुंबिक जबाबदाऱ्या असोत किंवा मुलांचं शिक्षण असो, आर्थिक नियोजन असो किंवा आपल्या भविष्याबद्दलच्या चिंता, या सर्व गोष्टी रात्री मनाला शांत होण्यापासून रोखतात. आणि जेव्हा मन विश्रांती घेत नाही तेव्हा शरीरही घेत नाही. म्हणून लोकांचं वय वाढत असताना रात्रीची अस्वस्थता आणि निद्रानाश वाढतो. तिसरं कारण म्हणजे पचनसंस्था मंदावते. तारुण्यात पचन जलद होत होतं, परंतु आपण वय वाढत असताना ते हळूहळू मंदावतं. अन्न पचनात जास्त वेळ लागतो. गॅस, आम्लता किंवा हलकी पोटफुगी यामुळे झोपेवर परिणाम होतो. पोटात हलकीशी अस्वस्थता देखील तुम्हाला कळत नसली तरी गाढ झोप येण्यास त्रास देऊ शकते. बरेच लोक म्हणतात की मला माहीत नाही की मी रात्री का सतत उलटे फिरत असतो. तर खरं कारण पोटात जडपणा किंवा सौम्य अपचन असतं. चौथं कारण म्हणजे हार्मोनल संतुलन. पुरुष आणि महिला दोघांमध्येही हार्मोन्सची पातळी एका विशिष्ट वयानंतर बदलू लागते, ज्यामुळे शरीराचं संतुलन बिघडतं. महिलांमध्ये ही समस्या आणखी स्पष्ट होते. हार्मोनल चढउतारांमुळे रात्री गरम अस्वस्थता किंवा मग हृदयगती वाढू शकते. या सर्वांमुळे झोपेमध्ये व्यत्ययसुद्धा येऊ शकतो. पुरुषांमध्ये टेस्टोस्टेरॉनची पातळी कमी झाल्यामुळे थकवा येतो, परंतु झोप कमी होते. पाचवं सर्वात दुर्लक्षित कारण म्हणजे शरीरामध्ये वाढणारी जळजळ. ही सूज बाहेरून दिसत नाही, परंतु ती खूप त्रासदायक असू शकते. सौम्य सूज सांधेदुखी, स्नायू घट्टपणा आणि मज्जातंतूंचा ताण निर्माण करू शकते. रात्री झोपल्यानंतर शरीर स्थिर झाल्यावर या अस्वस्थता आणि वेदना वाढू शकतात. यामुळे अस्वस्थतेची भावना निर्माण होते, ज्यामुळे झोपेमध्ये व्यत्यय येतो. आता प्रश्न असा आहे की लिंबू या घटकावर कसा परिणाम करतो? लिंबूमधील नैसर्गिक संयुगे जसे की vitamin C, antioxidant, citric acid आणि फ्लेवोनॉइड शरीरामध्ये अनेक पातळ्यांवर काम करतात. हे केवळ चव किंवा पचनासाठी एक फळ नाही, तर ते खोलवर शारीरिक प्रक्रिया संतुलित करण्यास सक्षम आहे. लिंबू थेट मेलाटोनिनमध्ये व्यत्यय आणत नाही, तर त्याऐवजी ते योग्यरित्या कार्य करण्यास मदत करतात. मेलाटोनिन त्याचे कार्य सुरळीतपणे करू शकते जेव्हा शरीर शांत असतं, जळजळ कमी असते, पचन संतुलित होतं आणि मानसिक ताण कमी होतो. याचा अर्थ असा की लिंबू प्रत्यक्ष नाही तर अप्रत्यक्षपणे असे वातावरण तयार करतं ज्यामध्ये तुमच्या शरीराची झोप स्थिर होऊ लागते. लिंबू अंतर्गत दाह कमी करतं, त्याचे अँटीऑक्सिडंट शक्ती नसा शांत करतं, पेशींना ऊर्जा देतं आणि शरीरातील जडपणा दूर करतं. जेव्हा शरीर हलकं वाटतं तेव्हा नैसर्गिकरित्या झोप वाढते. लिंबाचा आणखी एक मोठा परिणाम पचनावर होतो. ते पोट स्वच्छ ठेवण्यास मदत करतं. ते गॅस आणि आम्लता कमी करतं. यामुळे पोटाचा ताण कमी होतो आणि मन शांत होतं. जर रात्री पोट पूर्णपणे आरामशीर असेल तर झोपेचा त्रास होण्याची शक्यता खूपच कमी होते. लिंबू शरीरातील अतिरिक्त पाणी बाहेर काढतं, ज्यामुळे मूत्राशय नियंत्रणामध्ये राहतं. पोटात थोडासा दाब आल्याने अनेकांची झोप बिघडते. लिंबू हा दाब कमी करतं आणि नैसर्गिकरित्या शरीराला आराम देतं. शिवाय लिंबाचा सौम्य सुगंध मेंदूच्या शांत भागाला सक्रिय करतो. शरीराला विश्रांती घेण्याची वेळ आली आहे असे सूचित करतो. मानसिक अस्वस्थता, चिंता हळूहळू कमी होते. अशा प्रकारे जेव्हा वृद्धत्वामुळे झोपेचा अभाव होण्याची 5 कारणे आहेत. ताण म्हणजे स्ट्रेस, मंद पचन, हार्मोनल चढउतार, जळजळ आणि मूत्राशयाचा दाब. निम्मी घेतल्याने कमी होतात तेव्हा झोप नैसर्गिकरित्या सुधारते. तुम्हाला आढळेल की रात्रीचा काळ हा आता तुमच्या शरीराचा शत्रू नाही तर तुमचा मित्र आहे. म्हणूनच एक लहान स्वस्त फळ असूनही लिंबू तुमच्या रात्रीच्या सर्वात मोठ्या समस्या सहजपणे सोडवू शकतं. ते वृद्धत्वासोबत येणाऱ्या बदलांचं व्यवस्थापन करण्यास मदत करतं, जे आपण अनेकदा दुर्लक्षित करतो. जेव्हा शरीर आणि मन दोन्हीही शांत असतात तेव्हा झोप बालपणात पूर्वीसारखीच गाढ आणि गोड होते. माहिती आवडली असेल तर कृपया व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.